पंतप्रधान नरेंद्र मोदी जानेवारी महिन्यात सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी सोलापूर जिल्ह्यात रेनगर प्रकल्पांतर्गत कामगारांसाठी पंधरा हजार घरांचं लोकार्पण मोदींच्या हस्ते पार पडलं होतं. या लोकार्पण सोहळ्यात सर्वसामान्य नागरिकांना तीस हजार घरे आम्ही दिली असल्याचा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. त्यानंतर आता आज सोलापूरमध्ये महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी सभा घेण्यात आली. यावेळी सुशीलकुमार शिंदे देखील उपस्थित होते. या सभेत बोलताना कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आडम मास्तर यांनी घरे तुम्ही दिले म्हणता, मग आम्ही काही झक मारली का असा पलटवार केलाय. आडम मास्तरांच्या या टीकेमुळे आता सोलापूर मतदारसंघात झालेला रेनगर या प्रकल्पाचं मूळ क्रेडिट कोणाचं असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे खरंच सोलापूरमध्ये रेनगर प्रकल्प कोणामुळे आलाय, या प्रकल्पाचा इतिहास काय आणि हा रेनगर प्रकल्प उभारला कसा, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. सोलापूर शहरापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कुंभारी गावाजवळ पावणे चारशे एकरांमध्ये रेनगर प्रकल्प उभारला जातोय. सोलापूर शहरासह आसपासच्या परिसरात काम करणाऱ्या असंघटित कामगारांना अत्यल्प दरात घरं उपलब्ध करून देणं हा या प्रकल्पाचा मुख्य हेतू होता. हीच गरज लक्षात घेऊन कुंभारी येथे तीस हजार घरांची निर्मिती केली जाते. यातील पंधरा हजार घरांचं बांधकाम पूर्ण झालंय. त्याच पंधरा हजार घरांच्या चाव्या जानेवारी महिन्यात वितरित करण्यात आल्या होत्या. रे प्रकल्पाच्या संघर्षाची सुरुवात दोन हजार दहा दोन हजार अकरा साली म्हणजेच तेरा ते चौदा वर्षांपूर्वी झाली आणि हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ज्यांनी जीवाचं रान केलं त्यांचं नाव आहे कॉम्रेड नरसय्या नारायण आडम. यांना आडम मास्तर असं देखील म्हटलं जातं. आडम मास्तर हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे माजी आमदार आहेत. हे तीन वेळा सीपीआयएम करून विधिमंडळात निवडून गेले होते. एकोणऐंशी वर्षीय आडम मास्तर यांनी आपल्या वयाची अठ्ठावन्न वर्ष कामगार आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नांसाठी घालवलीत. त्यांनी अनेक आंदोलनं आणि मोर्चात सहभाग घेतला. यामुळे त्यांच्यावर अनेकदा जीवघेणा हल्ला झाला. काही गुन्हे देखील त्यांच्यावर दाखल आहेत. संघर्षाची मशाल हाती या आडम मास्तरांच्या पुस्तकात या प्रकल्पाची सुरुवात कशी झाली ते सांगण्यात आलंय. रेनगर प्रकल्प उभारण्यापूर्वी आडम मास्तर यांनी दोन हजार सहा मध्ये विडी कामगारांसाठी कॉम्रेड गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून दहा हजार घरांची निर्मिती केली होती. सोलापूरच्या कुंभारी माळरानावर ही वसाहत उभारली होती. यानंतर त्यांनी कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून अन्य साडेपाच हजार घरं देखील उभारली. त्यांच्या या कामामुळे आडम मास्तर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात फेमस झाले. पण याच काळात एक महिला आडम मास्तर यांच्याकडे आली होती. त्या महिलेला दोन्ही हात नव्हते, त्यामुळे गोदुताई परुळेकर प्रकल्पामध्ये मलाही घर द्या अशी मागणी त्या महिलेने केली. पण तो प्रकल्प विडी कामगारांसाठी मर्यादित असल्याने आडम मास्तर त्यांना घर देऊ शकले नाहीत. त्यामुळे दोन्ही हात नसलेली ही महिला पाणावलेल्या डोळ्यांनी तिथून निघून गेली. या घटनेने आडम मास्तर सुन्न झाले. यातूनच त्यांना असंघटित कामगारांसाठी घरं बांधण्याची संकल्पना सुचली आणि त्यांनी हा तीस हजार घरांचा रे नगर प्रकल्प उभारला. राजीव गांधी आवास योजनेतून हा प्रकल्प उभारल्याने त्याला रे नगर असं नाव देण्यात आलं. या प्रकल्पाची घोषणा होण्यापूर्वी आडम मास्तर यांनी असंघटित आणि बेघर कामगारांकडे अर्ज मागवले होते. त्यांना एकूण अडोतीस हजार अर्ज प्राप्त झाले. यानंतर त्यांनी आपल्या काही सहकाऱ्यांच्या आणि इंजिनियर्सच्या मदतीने या गृह प्रकल्पाचा आराखडा तयार केला आणि इथून सरकारी कार्यालयाचं उंबरठं झिजवणे सुरू झालं.
सर्वात आधी त्यांनी या प्रकल्पाची माहिती सीपीआयचे अध्यक्ष सीताराम येचुरी यांच्या कानावर घातली. येचुरींना ही संकल्पना आवडल्याने ते दोघंही तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे गेले. त्यांनी या प्रकल्पाच्या मंजुरीसाठी प्रयत्न केले, पण असंघटित कामगारांसाठी सरकारकडून अशी कोणतीही योजना राबवली जात नसल्याचं मनमोहन सिंग यांनी सांगितलं. तसेच सरकारकडून विडी आणि खाण कामगारांसाठी घरं बांधण्यासाठी सबसिडी दिली जाते. महानगरपालिका, म्हाडा किंवा इतर सरकारी संस्थांकडून निर्माण केलेल्या गृहप्रकल्पांमध्ये मुस्लिमांसाठी पंधरा टक्के घरं राखीव ठेवली जातात, अशी माहिती पंतप्रधान सिंग यांनी दिली. पण आडम मास्तर आणि येचुरी यांनी आपला मुद्दा लावून धरला आणि अखेर मनमोहन सिंग सरकारने चौदा जून दोन हजार तेरा रोजी पहिल्यांदा तीस हजार असंघटित कामगारांच्या घरांच्या प्रकल्पाला मंजुरी दिली. केंद्र सरकारने या प्रकल्पाला मंजुरी दिली असली तरी पुढचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता, कारण या प्रकल्पात राज्य सरकारचा हिस्सा असल्याशिवाय हा प्रकल्प पुढे जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे आडम मास्तर यांनी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना तीन चार वेळा भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही, असा दावा आडम मास्तर यांनी एका मुलाखतीत केला होता. याच दरम्यान पाच जुलै दोन हजार तेरा रोजी शरद पवार सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी आडम मास्तर यांनी त्यांच्याकडे वेळ मागितला. दोघांमध्ये या प्रकल्पाबाबत वीस ते पंचवीस मिनिटं चर्चा झाली. सर्व ऐकून घेतल्यानंतर शरद पवारांनी तीन दिवसांनी म्हणजेच आठ जुलैला दिल्लीला भेटीसाठी बोलावलं. यावेळी आडम मास्तर, इतर सहकारी आणि इंजिनियर्स दिल्लीला गेले. तिथे दोन ते अडीच तास चर्चा झाली. याच बैठकीतून शरद पवारांनी पृथ्वीराज चव्हाणांना फोन लावला आणि हा प्रकल्प राबवायचा असल्याचं सांगितलं. या अनुषंगाने वीस जुलै दोन हजार तेरा रोजी सह्याद्रीवर बैठक देखील बोलावली. या बैठकीला स्वतः शरद पवार देखील उपस्थित होते. यावेळी प्रत्येक घरासाठी राज्य सरकारने दोन लाख रुपयांचं अनुदान द्यावं अशी मागणी करण्यात आली, पण मुख्यमंत्री चव्हाणांनी प्रत्येकी दहा हजार रुपये अनुदान देऊ असं सांगितलं. नाही होय करत आणि शरद पवारांच्या मध्यस्थीमुळे प्रत्येकी दीड लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय झाला. म्हणजेच केंद्र सरकारचे अडीच लाख, राज्य सरकारचे दीड लाख आणि ज्या कामगाराला घर द्यायचे त्याच्याकडून एक लाख अशा एकूण पंधराशे कोटींचा हा प्रकल्प उभारण्याचं ठरलं. सर्व गोष्टी ठरल्या असल्या तरी या प्रकल्पावर कॅबिनेटमध्ये चर्चा झाली नाही आणि हा प्रकल्प तिथेच रेंगाळला. या प्रकल्पाला आडकाठी आणण्याचं काम सोलापूरमधील काँग्रेसचे नेते सुशील कुमार शिंदे यांनी केलं असा दावा त्यावेळी आडम मास्तरांनी केला होता. पुढे दोन हजार चौदा साली लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत राज्य आणि केंद्रातून काँग्रेसचं सरकार गेलं आणि भाजपचं सरकार अस्तित्वात आलं. त्यामुळे पुन्हा नव्याने सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवणं सुरू झालं. दोन हजार चौदा मध्ये सत्तापालट झाल्यानंतर व्यंकय्या नायडू यांच्याकडे शहर विकास मंत्रालयाची जबाबदारी आली. तेव्हा सीपीआयचे अध्यक्ष सीताराम येचुरी आणि आडम मास्तर यांनी व्यंकय्या नायडूंची भेट घेत रेनगर प्रकल्पाला मदत करण्याची मागणी केली. व्यंकय्या नायडू, सीताराम येचुरी आणि स्वतः आडम मास्तर ही तिघेही तेलुगू भाषिक असल्याने त्यांचे विचार जुळून आले आणि त्यांनी हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्याचा शब्द दिला. नायडूंनी शब्द दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांनी आडम मास्तरांना भेटीसाठी बोलावलं. दोन अडीच तास चर्चा झाल्यानंतर फडणवीसांनी आपल्या सचिवांना प्रस्ताव तयार करण्यास सांगितलं. त्यानंतर हा प्रस्ताव केंद्रातील प्रिन्सिपल सेक्रेटरीकडे पाठवला, पण प्रिन्सिपल सेक्रेटरीने हा प्रकल्प मंजूर केला नाही.
यामुळे पुढचे दीड वर्ष हा प्रकल्प पुन्हा लटकून राहिला. दरम्यान उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांचं सरकार आलं होतं. दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी देशात पंतप्रधान आवास योजना राबवणाऱ्या काही संस्था आणि लोकांना एका कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं. याचं आमंत्रण आडम मास्तर आणि त्यांच्या इतर अकरा सहकाऱ्यांना देखील मिळालं. या कार्यक्रमात ते पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कशा प्रकारे काम करतात याचं प्रेझेंटेशन देण्यात येणार होतं. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित होते. आडम मास्तर यांचं प्रेझेंटेशन पाहिल्यानंतर रेनगर प्रकल्पाची संकल्पना मोदींना देखील आवडली. पुढे काही महिन्यांनंतर केंद्र सरकारच्या प्रिन्सिपल सेक्रेटरींची बदली झाली. व्यंकय्या नायडू उपराष्ट्रपती झाले आणि नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी होतेच. असा हा तिहेरी संगम जुळून आल्यानंतर या प्रकल्पाला हिरवा कंदील मिळाला. नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी पंतप्रधान मोदी यांच्याच उपस्थितीत या प्रकल्पाची पायाभरणी केली. आता या प्रकल्पातील पंधरा हजार घरांचं बांधकाम पूर्ण झालं असून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उर्वरित घरांचं देखील काम पूर्ण होणार आहे. या प्रकल्पासाठी आतापर्यंत एकूण अठराशे अडतीस कोटी रुपये खर्च झालेत. यातील सातशे पन्नास कोटी केंद्र सरकारने तर दोनशे एकतीस कोटी राज्य सरकारने दिलेत. त्यानंतर राज्य सरकारनेच विशेष निधी म्हणून आणखी दोनशे सत्तर कोटी रुपयांची आर्थिक मदत केली. त्यामुळे आता सोलापुरातील रेनगर प्रकल्पाचं खरं क्रेडिट कोणाचं हेही माहिती ऐकल्यानंतर लक्षात आलंच असेल. पण आता फडणवीसांच्या वक्तव्याला आडम मास्तरांनी केलेल्या पलटवारानंतर सोलापूर लोकसभा निवडणुकीत हा मुद्दा परिणामकारक दिसतोय असं म्हणावं लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.